कसा दिसायला लागलो बघतोय.
सोबतही नाही मला. आता कशी जिंदगी काटणं म्हणजे काटणं आहे.
शोभत नाही ते.
ठीक आहे मग, bye bye, good night.
Good night. <laughs> अरे वा, अजून 5च वाजले, गुड नाईट म्हणजे. हे आले आमच्या समीक्षा मॅडम. ए भैया ये ना, कुठं गेलती का तू?
मी गेली होती फिरायला, मस्ती मौज मस्ती करायला,
कुठं? मस्ती मौज मस्ती. म्हटलं मॉलमध्येच गेली का, नवीन मॉल लागलं का बा म्हणलं मस्ती.
मौज मस्ती करायला.
तशी समूहात छान दिसायला लागली रेड ड्रेसवर.
हो का? दे जा मग आणखी असा एक दोन रेड ड्रेस.
ब्युटिफुल. नाही ना, पैसे नाही ना आता.
मग छान काय दिसतंय म्हणता, मग छान दिसल्यावर घेत असते.
<laughs> छान दिसत आहे बा, अनमोल असते ना एकड. कोणता कलर होय, रेड होय का गुलाबी?
गुलाबी.
पिंक कलर गर्दवाला शोभते पण तुझ्या अंगावर गुलाबी ड्रेस.
दे जा मग आणखी घेऊन.
नाही नाही शोभत.
शोभते ना, द्यायचं मग शोभले.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
कसा दिसायला लागलो बघतोय.
शोभतही नाही मला. पण काय करता, कशी जिंदगी काटणं म्हणजे काटणं आहे.
शोभत नाही ते. एवढा स्मार्ट आहो मी, फक्त मी आज राहिलो नाही, झोपेतून उठलो मी, दाढी नाही केली,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
डांगरी टी शर्ट घातली म्हणून होय, हे मस्त टकाटकून रेडी झाली म्हणते अजून. हो ना तर.
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल. हाँ.
आता हात पाय दुखून राहिले नाही का, एवढे दिवस नवरात्रात डान्स करणं, गरबा खेळणं, नाही दाबून गिबून नका देऊ.
देऊ का दाबून देऊ का? <laughs> कमाल झाली. माये पाय खास दुखा लागले एवढे, तो दाबून द्यायला पाहिजे समूह.
एवढे दिवस गरबा खेळणं, डान्स करणं, आता दिवाळीची साफसफाई.
हालू नको बंगई, चक्कर येते, डोकं दुखते बम. चिवडा आहे ना, मग चिवडा करशील ना?
हा.
चिवडा आलू बोंडा म्हणतो, चिवडा लाडू करंज्या शंकर पावडे. दिवाळीत बम मजा राहते.
दिवाळीत साडी घ्या लागते आता.
<laughs> साडी फाडी काही नाही, उगत मस्त सेटिंग लागली, साडी गिडी काही नाही.
हो हा, मग घ्यायला लागत असते लक्ष्मीले, दिवाळीले लक्ष्मी साडी घ्या, त्याच्याशिवाय दिवाळी साजरीच नसते होत.
मग बरोबर आहे ना, आपल्या घरी लक्ष्मीले घेतो मी ते आपल्या इथं ते लाईनी लक्ष्मी आणतो 100 रुपये 101 रुपयाची बस स्टॉपहून ते लाईनी साडीचे राहते ते डेकोरेशनच्या.
लक्ष्मी तर मी आहो ना घरची, लक्ष्मी आले घरातल्या लक्ष्मी आले, त्याच्याशिवाय दिवाळी साजरी होत नाही.
मग घरातली लक्ष्मी आहे ना,
पाहता तुम्ही.
मग आपल्या घरातली लक्ष्मी जिजू आहे ते लाईनीची ड्रेस घेतो ना मी.
नाही, आम्ही आहो ना मेन मेन वाल्या.
हा मेनच लक्ष्मी जिजू आहे.
हा, आम्ही मेन वाल्या,
कसं म्हणशील, जिजू बाळ आहे आमच्या घरातली लक्ष्मी.
आम्ही मेन लक्ष्मी, आम्हाला साडी घ्यायला.
<laughs> काही बिन
बड़ा हरामी हो बेटा।
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही भेटत आहे की नाही? नशीब फुटका यायचं वालं. बाकीच्या लोकायले काहून तुम्हाला लाटे ना त्या काय म्हणते तो या, काय म्हणते ते?
बाजू.
बंगाई बंगाईला लोटा लागलेल्या का जी काम ना धाम. समीक्षा दुर्गे.
बस आता जातो मी.
झोप लागलेली आहे बा दिवसभर.
दीट झाली दीट.
दिवसभरही झोपते हा, आणि आताही झोपा लागली. काहीच काम नाही पडले, सकाळचा स्वयंपाक करते.
दीट झाली दीट.
कोणाची डीट झाली?
लोकांची.
तुका बाहेर हिंडत राहायचं म्हणून तुला डीट होणार. काही बी समूह मजाक करतो.
जांभोडे आले की दीट होत असते.
जांभोळ्या तर झाडाला येत असते ना.
भगवान.
जा बरं.
आ.
बस होते, बंद करा आता, झोपतो मी तो.
बस झोपतो म्हणते आता. <laughs> कशी रे पोरगी, कसं होईन या पोरीचं? जाय बा झोप मग.
ठीक आहे मग, bye bye. Good night.
Good night.
कुछ भी.
अरे वा, अजून 5च वाजले, गुड नाईट म्हणते. जाय झोप. का पोरगी आहे. बाहेर गेला म्हणते गलीवर. कुठं गेला लेकाचा पाय तो बाळ मस्त बसला. बापरे, पार गल्लीवर गेले. समोर आण त्याले ठोक, दोघाले ठोक. ठोक त्याले दोघाले. बाहेर जाते एवढ्या दूर दूर. नाही रे अभि, आरामशीर आरामशीर पडते. गँगवार. तुझी मम्मी आली, ठोकते आता. आता ठोकते कशी पळायला बी भित्रे. याला शेर पाजी हे सगळेच भीते. कार्टून आहे एक नंबरचा आहे. आणि काऊन रे, कुठं गेलता? मासा
काय?
ट्रॅक्टर.
तिकडे जायचं नाही, घराच्या बाहेर निघायचं नाही हा.
ते शांत आहे नाही लिओ. घरी पाय ना त्याचा आतंक, मग समजते. नाही का अक्का? घरी पाय म्हणलं त्याचा आतंक, मग समजते. <laughs> हाय सोन दीदी, अभ्यास करू लागली. भैया बे, बाहेर नाही जायचं, बाहेर नाही जायचं ट्रॅक्टर घेऊन. हे आमचा भैयाला इच्छा काय नुसतं हिंडत राहतील एकाचं. अरे पडला, अरे पडला ले कुच्च बाल. तलक होय तलक.
हो, पडला पडला. अले उचलला उचलला, आरामशीर उचल. तिकडे जायचं नाही भैया, इथंच खेळायचं. हा, तिकडे जाशील का? नाही ते ठोकतो मी. इथंच खेळायचं. आजीपाशी खेळ. हो जय.
पाय पाय बाई बाई पाय बाबा.
हे दिदो, दिदो चाल इकडे वापस.
हो, येते.
दिदो.
हो, आली.
पाय सोनताय नयापर्यंत गेली एकटीच.
हे हे.
ए अरे तिथं गेली उन्नतीच्या तिकडून सोनताई.
आली आली आता आता त्याच्यापेक्षा
एकटीच पळाली ते. आता सांगितलं जायला ठोकू का तुला? चल होय घरात लवकर. तिकडं गाड्या गिड्या आहेत ना मूर्ख. ते भैयासोबत खेळ, भैया टरक खेळत आहे. ते तिथं बस. लय चिचक लेकर आहे. अले थांब, ए मिचक आहे तिथून भैया. तर आजचा व्हिडिओ इथे एंड करतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तो पण जय महाराष्ट्र, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.